आजींच्या दशक्रिया विधी निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालोत, पण आई म्हणजे काय हे समजून घ्या. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वर यांचं मिलन करून देणारी आई. भगवंताला प्रत्येकाच्या घरी जाणं शक्य नव्हतं, म्हणून देवानं आई ही विभूती निर्माण केली आणि प्रत्येकाच्या भगवान परमात्मा प्रत्येकाच्या घरी आईच्या स्वरूपामध्ये विराजमान झाला. ऐका माय, डोंगरा आड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा दिसेल, माती आड गेलेले आई वडील तुम्हाला पुन्हा दिसणार नाही. म्हणून जोपर्यंत आपले मायबाप आहेत ना तोपर्यंत त्यांची सेवा करा. सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे. म्हणून जोपर्यंत आपले आई वडील आहेत ना, सगळ्या तीर्थांचं सार जिथे आहेत ते माता पितांचे चरण आहेत. आई वडील जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत त्यांची सेवा करा. आजपर्यंत नसेल केलं एखाद्या दादाने, एखादा दादा जर मायबापापासून लांब राहत असेल ना, जा आज मायबापाकडे जा आणि दर्शन घ्या, कारण सर्व तीर्थांचं सार सर्व भगवान परमात्मा त्या मायबापामध्ये विराजमान आहेत. म्हणून ऐका, आईबाप जे आहेत ना, आई असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. आई आई असते, नसते सांभाळणारी बाई. तुम्हाला लाख महिला म्हणतील, बाळा तुझी आई गेली ना, पण आम्ही आहोत ना, आम्ही आहोत, तुझी आई आहोत. मावशी म्हणेल तुम्हाला मी आई आहे, त्यानंतर काकू म्हणेल तुम्हाला की मी आईसारखा जीव लावेल. पण ऐका, आत्या म्हणेल, काकू म्हणेल, मावशी म्हणेल, सगळ्या म्हणतील, सगळे नाती म्हणतील तुम्हाला, सगळे जीव लावतील. पण एकदा आईसारखं प्रेम करणारं पात्र जर या जगातनं गेलं ना, तर दुसरं पात्र कधी जगामध्ये आईसारखं प्रेम करणारं नाहीये. सर्व गुन्हे जिथे माफ होतात ना, ते न्यायालय म्हणजे आईचे हृदय आहे. आईचे फार उपकार आहेत आपल्यावर, पण आता वेळ कमी आहे, मी तुम्हाला एकच उपकार सांगेल. आईनं आपल्याला जन्म दिला ना माय, फार मोठा उपकार झाला. दादा इकडून फार मोठा उपकार ऐका. हम्म. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला.
जन्म दिला आईने मला उपकार मोठा झाला. जन्म दिला आईने मला उपकार मोठा झाला.
जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला.
जन्म दिला आईने उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला उपकार हा मोठा झाला.
ठेच लागे जरी पायाला, अश्रू येई तिच्या डोळ्याला. ठेच लागे जरी पायाला, अश्रू येई तिच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला.
जन्म दिला आईने मला उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला उपकार हा मोठा झाला.
आई सांगून गेली भावाला, जीव लाव माझ्या लेकीला. आई सांगून गेली भावाला, जीव लाव माझ्या पोरीला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला.
जन्म दिला आईने मला उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला उपकार मोठा झाला.
आईनं जन्म दिला ना माय, आपल्यावर सगळ्यात मोठा उपकार आईचा आहे की आईनं आपल्याला जन्म दिला. बाबा, जेव्हा एक स्त्री बाळांत होते ना, बाळांत या शब्दाचा अर्थच असा होतो की यदा कदाचित बाळांत होत असताना जिचा अंतही होऊ शकतो त्याचं नाव बाळांत. एक माय लेकराला जन्म देताना हा विचार करत नाही की माझा प्राण जाईल की काय. डॉक्टर साहेब एका महिलेला म्हटले की ताई, एक तर तुम्ही वाचाल, एक तर तुमचं बाळ वाचेल. त्यावेळेला सगळे घरचे म्हणू लागले नाही, आमची पती म्हणतो की माझी पत्नी वाचली पाहिजे, सासू म्हणते माझी सून वाचली पाहिजे, भाऊ म्हणतो माझा बहीण माझी बहीण वाचली पाहिजे. पण एक आईच असते की ती म्हणते डॉक्टर साहेब माझं काही जरी झालं ना तरी चालेल, पण माझं बाळ मात्र वाचलं पाहिजे. हे आईचं अंतकरण आहे. आई कशी आहे? आई नभीची चांदणी आहे, आई नभाची चांदणी आहे. म्हणून इतकं सुंदर भजन आहे ना. हम्म. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जागेन. आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागे. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई अशी आहे माय. आई बाळाला, बाळ जर उन्हामध्ये असेल ना, त्या बाळाला म्हणते बाळा घरात मर. काय म्हणते? घरात मर. पण त्याच्या मागे सुद्धा तिचं प्रेम लपलेलं आहे. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती, हे आईचं हृदय. म्हणून जोपर्यंत आई आहे ना, आईसाठी कितीही लेकरू मोठा होऊ द्या हो, तरी सुद्धा आई आई असते. ज्या दिवशी माहेरातली माय जाते ना, एका लेकीची माहेरातली माय जाते ना, त्या दिवशी दिवाळीला माहेरी मुलगी येऊ द्या, माहेरी आल्यानंतर तिला आईच्या प्रेमासारखं अनेक जण प्रेम करणारे भेटतात, पण आई मिळत नाही. तोंड भरून आवाज देणारी माझी पोर आली, माझी लेक आली म्हणून गळ्यात पडणारी माय तुम्हाला एकदा गेली का माहेरातलं प्रेम त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. पण त्या ठिकाणी आज आजींना पाच मुली आणि पाच मुलं आहेत. बघा, हे बहीण भाऊ मोठे भाग्यवान आहेत की आज आई या ठिकाणी किती वर्षाच्या होत्या आजी? बरंच वय असेल ना? बघा, एवढं वर्ष आयुष्य जगल्या, परंतु तरी सुद्धा पाच मुली आणि पाच मुलं, एवढा सुंदर असणारा परिवार. आणि बाबा
बाबा जा आधी गेले.
बाबा बाबा पण गेले का?
आधी.
बरं बरं, ऐका तर आजी आणि बाबा यांची सुंदर अशी सेवा या पाचही मुलांनी, त्यांच्या सुनांनी, त्यांच्या मुलींनी केली. म्हणून ऐका, आज भगवंताकडे आपण एकच प्रार्थना करूया की देवा आजींना योग्य अशी जागा देव, हीच भगवत चरणी प्रार्थना आणि झालेली सेवा माझे गुरुवर्य शांतीचे सागर, प्रेमाचे आगर, शांतीसागर जयराम बाबा गोंडेगावकर, महन्मनीय कृष्णाजी माऊली जायखेडकर, त्याचप्रमाणे आळंदीमध्ये ज्यांच्याकडे अध्ययन केलं त्या हरिभक्तपरायण गयाताई महाराज यादव, आदितीताई महाराज निकम, त्याचप्रमाणे श्रीधाम वृंदावनामध्ये ज्यांच्याकडे श्रीमद भागवताचं शिवपुराणाचं अध्ययन केलं ते माझे गुरुजी श्री बालाजी महाराज गुरुजी. सर्व गुरुवर्यांच्या चरणावर माझे माता पिता या ठिकाणी उपस्थित आहेत, माता पितांच्या चरणावर नतमस्तक. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी येण्याचं भाग्य ज्यांच्यामुळे लागलं ते समस्त कन्नोर परिवार, त्याचप्रमाणे यांच्यापैकीच एका आजींच्या मुलानं त्या ठिकाणी आपला दहीहंडीचा तेच ना,
हा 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 हो
हो हो हे लागत शरद.
हां कुठे आहे ते दादा?
शरद दौलत कन्नूर.
बरं, शरद दादांनी त्या ठिकाणी महाप्रसादाचं त्या ठिकाणी मागे त्या ठिकाणी मान घेतला ते दादा. त्याचप्रमाणे सत्यम काका या ठिकाणी उपस्थित आहेत, विनेकरी बाबा काय ना
सुखदेव बाबा टिपेकर. सुखदेव.
सुखदेव बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, दिलीप बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, समस्त कंकराळे भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित झाले, सर्वांचे धन्यवाद. देवादादा मृदुंगाचार्य सुंदर मृदुंग वाजवला. राहुल दादाचा परिचय होता पण आज देवादादाचाही परिचय झाला. सुंदर टाळी वाजवा, टाळी वाजवा. मा एक सांगू, तुम्ही बाहेरच्यांचं खूप कौतुक कराल. गावातला आहे का दादा? गावातला आहे ना? ऐका, तुम्ही बाहेरच्या महाराज लोकांचं भरपूर कौतुक कराल, यात नवल नाहीये. पण ऐका, आपल्या गावातलं पोरग जेव्हा मृदुंग वाजवतं, कीर्तन करतं, टाळ घेऊन उभं राहतं, इथे चाल म्हणतं, त्या लेकराचं कौतुक करणारे गाववासी जर असतील तर त्या गावातले लोक भाग्यवान आहेत, भाग्यवान. कारण ऐका, आज मृदुंगाचार्य असेल, गायनाचार्य असेल, बाहेरून मागवायचं ठरलं की त्या ठिकाणी त्या ठिकाणी मिळत नाहीत. पण आपल्या गावाचं मोठं भाग्य की आपल्या गावात किती तीन मृदुंगाचार्य आहेत ना,
तीन मृदंगाचार्य, तीन म्हणणारे.
तीन गायक, तीन मृदुंगाचार्य. बघा, त्या असं म्हणतात ना की नाकापेक्षा मोती जड. बरं, गाव छोटं आहे पण या ठिकाणी हिरे फार मोठे आहेत तुमच्या गावामध्ये. म्हणून जी जी लहान लहान लेकरं,
तो आजीच ना आळंदीला आहे आता.
आजींचा नातू आहे का बघा, फार सुंदर त्याने पंचपदी केली. काय नाव बाळा?
ललित.
ललित दादा. ऐका माय, माझी विनंती आहे बाबा, तुम्ही वारकरी संप्रदायात असाल ना तर आपल्या लेकरांना इथे टाळ घेऊन उभं करा. आत्ताची पिढी जी आहे ना, वेल एज्युकेटेड जे आहेत, सुशिक्षित आहेत लोक, ते म्हणतात आम्ही आमच्या मुलांना डॉक्टर बनवू, इंजिनियर बनवू. बनवा, मला काही म्हणायचं नाही, मी स्वतः शिक्षण करते. पण ऐका, आपला वारकरी संप्रदाय, आपली संस्कृती विसरू नका, अजिबात विसरू नका. कारण आपले मुलं जेव्हा या संस्कृतीला धरून चालतील ना, तेव्हा तुमचं नाव एक दिवस उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जर एखादा मुलगा वाजवत असेल, गायन करत असेल ना, त्यांच्यावर कौतुकाची थाप टाका. माणूस किती मोठा आहे हे महत्वाचं नाहीये, त्या माणसाचं मन किती मोठं आहे, तो दुसऱ्याचं किती कौतुक करतो हे फार महत्वाचं आहे. झालेली सेवा सर्व संतांच्या चरणावर अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देते.